बदलापुरात काही दिवसांपूर्वी एका तरुणावर प्राणघातक हल्ला झाला होता. त्या प्रकरणातील आरोपीला पोलिसांनी अटक केली. तपासादरम्यान अटक करण्यात आलेल्या आरोपीनं असा काही धक्कादायक खुलासा केला की त्याने पोलीस देखील चक्रावून गेलेत. सुमारे तीन वर्षापूर्वी काँग्रेसच्या महिला पदाधिकारी नीरजा आंबेकर यांचा मृत्यू झाला होता. तो मृत्यू नव्हता, तर ती हत्या होती. हत्या करणारा तिचा व्यावसायिक पती रुपेश आंबेकर हा होता. त्यानं सर्पदंश देऊन त्याच्या पत्नीची म्हणजे नीरजा आंबेकर यांची तीन साथीदारांसोबत हत्या केली होती. या प्रकरणी बदलापूर पोलिसांनी चौघांना अटक केलेली आहे. इतकंच नाही तर नीरजा आंबेकर यांच्या मृत्यूचं खोटं प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांची देखील चौकशी आता होणार आहे. बदलापूरमध्ये निवडणुकीच्या दरम्यान काही दिवसांपूर्वी एका तरुणावर हल्ला झाला होता. या प्रकरणात मुख्य आरोपी ऋषिकेश चाळके याला पोलिसांनी अटक केली. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक राजेश गज्जल करीत होते. चौकशी दरम्यान ऋषिकेशनं एक मोठा खुलासा केला. पोलिसांनी त्याला विचारलं की तू अजून काय काय केलं आहे, त्यावेळी तो पोपटासारखा बोलू लागला. त्यानं सांगितलं की तीन वर्षापूर्वी बदलापूरमधील काँग्रेसच्या महिला पदाधिकारी नीरजा आंबेकर यांचा मृत्यू झाला होता. तो मृत्यू नसून ती हत्या होती. हत्या करणारा तिचा व्यावसायिक पती रुपेश आंबेकर हा होता. त्यानं सर्पदंश देऊन त्याच्या पत्नीची म्हणजे नीरजा आंबेकर यांची तीन साथीदारांसोबत हत्या केली होती. या प्रकरणी बदलापूर पोलिसांनी चौघांना अटक केलेली आहे. इतकंच नाही तर नीरजा आंबेकर यांच्या मृत्यूचं खोटं प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांची देखील चौकशी केली जाणार आहे, असं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. नीरजा आंबेरकर यांचा मृत्यू नैसर्गिक दाखवला गेला. पती रुपेश आंबेकर याने नीरजा यांची हत्या त्याच्या तीन साथीदारांच्या मदतीनं केली होती. दोन हजार बावीसमध्ये रुपेश आंबेरकर चेतन दुधाने, कुणाल चौधरी आणि ऋषिकेशला घेऊन घरी गेला होता. त्याआधी त्यानं घराच्या किचनमध्ये गोणीत साप आणून ठेवला होता. पत्नीच्या पायाची मालिश करण्याच्या बहाण्यानं नीरजा यांना हॉलमध्ये झोपविले होते. त्यांच्यापैकी एकानं नीरजा यांच्या पायाला मालिश करण्यास सुरुवात केली. चेतन हा सर्पमित्र असल्यानं किचनमध्ये गोणीत ठेवलेला साप काढून ऋषिकेश चाळके याच्या हातात दिला. त्यानंतर ऋषिकेश चाळके यानं हॉलमध्ये झोपलेल्या आणि नीरजा यांच्या पाठीवर रुपेश आंबेकर बसलेला असताना नीरजा यांच्या डाव्या घोट्याजवळ तीन वेळा सर्पदंश करून जीवे ठार मारलं होतं. याचा उलगडा झाल्यानंतर नीरजा यांच्या हत्येच्या बातमीला वाचा फुटली आहे. या प्रकरणी आरोपी कुणाल चौधरी, रुपेश आंबेकर, चेतन दुधाने आणि ऋषिकेश चाळके यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या प्रकरणात नीरजा यांच्या मृत्यूचं खोटं प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरांची देखील चौकशी केली जाणार आहे, असं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे.